आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण वृत्तांतची टीम पोचली ह्या मतदारसंघातील मोसम खोऱ्यातील नामपूर या गावात. या ठिकाणी आठवडे बाजार सुरू आहे. ही सर्वात मोठी बाजारपेठ आहे. नामपूरसह आजूबाजूच्या खेड्यापाड्यातून परिसरातून लोक या ठिकाणी येत असतात. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्यांच्या मनातील कौल कोणा कुठल्या उमेदवाराला त्यांची आहे पसंती जाणून घेण्यासाठी चला आपण बाजारात फेरफटका मारूया. दादा, आपलं गाव कोणतं? काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार कोण असेल?
बोरसे साहेब.
काय कारण?
बी जे पी हिंदुत्ववादी सरकार असल्यामुळे आम्ही बी जे पीलाच वोटिंग करतो.
पण विकास होतोय का?
विकास झाले, भरपूर कामं केले बोरसे साहेबांनी.
काय काम केलं एक सांगा ना.
आमच्या गावात सभामंडप झालं, राम मंदिराचं काम झालं, निधी उपलब्ध करून दिली.
जनसंपर्क असतो का त्यांचा?
शंभर टक्के.
खूप खेडा.
काय वाटतं कोण बनेल यावेळेस आमदार बागलाणचा?
बोरसे साहेब.
विकास कामं केली आहेत?
मग
तुम्ही एवढे ज्येष्ठ आहात, खूप आमदार तुम्ही बघितलेले आहेत. विकास करणारा आमदार कोणता, कोणाला पसंती?
बोरसे सर, बोरसे साहेबच.
आजींचा कौल जाणून घेणार आहोत. अं, गाव कोणतं आजी?
रामतीर आहे आमचं गाव.
कोण बनेल आमदार यावेळेस?
कमल, कमल, कमल.
कामं केली त्यांनी गावात?
हो हो, त्यांनी फार उपकार केला, कामं केलेले.
बाबा, तुमचं गाव कोणतं?
रात्रीर.
यावेळेस आमदार कोण बनेल?
दिलीप मंगळू बोरसे शंभर टक्का निवडून येईल.
काय कारण?
त्यांनी विकासाचे कामच खूप केलेले आहेत.
बाबा, यापुढे अ, तुम्ही खूप ज्येष्ठ आहात, मागचे काही आमदार निवडून गेले, त्यांनी काही विकास कामं केले होते का तुमच्या गावात?
काहीच नाही. आत्तासुद्धा आम्ही ते शोभा बशाला निवडून दिलं ना, तरी पण त्याचं काम केलं नाही, भेटायला सुद्धा आले नाही, काहीच नाही केलं ते.
मग हे बोरसे साहेब येतात का भेटायला वगैरे?
वा, त्याने आमच्या गावाला रस्ते दिले, अं, परत ते मोठा मंडप दिले, सभा मंडप दिले, परत स सिमेंट कॉन्क्रीटचं हे करून दिले, गल्या करून दिल्या.
आपण दादांचा कौल जाणून घेणार आहोत. आपलं गाव कोणतं?
मळगाव.
तुमच्या मळगावामध्ये कुठल्या आमदाराने कामं केली?
आपले मा मोंगू मांगू बोरसे.
बोरसेंनी तुमच्या गावात कामं केलेली आहेत. काय काम केले तुमच्या गावात त्यांनी?
हे पहा, पाईपलाईन केलेली आहे. काही ग बी जे पीने लाडकी बहिणींचं टाकलेले आहेत.
अच्छा, त्याच्यावर समाधानी आहात तुम्ही?
भरपूर आहेत.
मग तुमची पसंती तुतारीला का कमळला?
बी जे पीला.
गाव कोणतं आपलं?
उतराणं.
काय वाटतं यावेळेस आमदार कोण बनेल बागलाण?
या आमदार भाजपचा येईल, पण मा आमदारने काम केलं म्हणून तो येईल. पण अ, भाजपच्या यांनी शेतकऱ्यांसाठी काहीच केलं नाही. कर्ज तरी माफ केलं तर त्याचा आकडा फिक्स केला नाही. मोगोमात आहे, पण त्या माणसाने भरपूर कामं केले दोन हजार कोटीचे इथं, त्याच्यामुळे तेच निवडेल चांगला.
काय अपेक्षा आहे जर समजा भाजपचं सरकार निवडून आलं, सत्तेत बसलं तर?
शेतकऱ्यांना कर्ज माफ केलं पाहिजे, संपूर्ण साफ केलं पाहिजे त्यांचं. हा आटी उटी काही नाही पाहिजे. हे काय करतात, अ- अहो, कर्ज माफ केलंच पाहिजे. मुद्द्याचं संपूर्ण कर्ज माफ केलं पाहिजे. कोणाला दहा लाख असो, पंधरा लाख असो, केलं पाहिजे. आणि शेतीमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे. कांद्यांना भाव व्यवस्थित पाहिजे, सगळ्यांना कपाशीला पाहिजे.
यापूर्वी पण मागे आमदार होऊन गेले, त्यांनी काही विकास कामं केले होते तुमच्या गावात?
पण यांनी चांगलं केलं. या हे बी मागे झाले होते आमदार, पण यावेळी चांगलं काम केलं त्यांनी.
यावेळेसचं काम कोणाचं चांगलं मग?
यावेळी भाजपचंच काम केलं आणि त्या आमदारनी काम स्वतः चांगलं केलं. पण बापजाने कर्ज माफ करताना संपूर्ण माफ केलं पाहिजे. केंद्रात त्यांची सत्ता आहे.
अच्छा, इथे दादा दादा तुमचं गाव कोणतं?
खालचा टेंब.
काय वाटतं कोण बनेल यावेळेस आमदार बागलांचा?
दिलीप मंगळू.
तुमच्या गावात कामं केली आहेत?
हो, भरपूर.
तुम्ही शेतकरी आहात?
हो, शेतकरी.
शेती व शेतकरी ह्या सरकारवर नाराज होतं, तरी पण तुमची पसंती कमळला की तुतारीला?
कमळ, कमळ.
दादा तुमचं गाव कोणतं?
अंबासन.
काय वाटतं कोण बनेल आमदार?
आमदार आमच्याकडे दिलीप मंगळू बोरसे साहेब येतील, पण राज्यात महाविकास आघाडीची सत्ता येणार.
अच्छा, मग बोरसे साहेबांनी तुमच्या गावात कामं केली?
भरपूर कामं केलेले आहेत आणि असं लाईट विजेचे कुठलेही समस्या आले तर आम्ही फोनवर काम करून देतात ते.
अच्छा, इकडे तरुण आहे, आपण त्यांचाही कौल जाणून घेऊ. दादा गाव कुठलं?
मी गोराण्याचा आहे दादा, मनोहर कृष्णा देसले माझं नाव आहे. मी तिसऱ्यांदा मतदान करतोय आत्ता. आता तुम्ही जसं म्हणत होते ना शेतकरी नाराज आहेत, अहो एकच वर्ष शेतकऱ्याला कांद्याला भाव भेटला नाही तरी लोक विनाकारण काही पण बोलतात. आता जवळपास आठ नऊ महिन्यापासून कांद्याला दोन अडीच हजार, आता आजचं मी पाहिलं साडेसहा हजार रुपयाचा रेट मिळालेला आहे आज लोकांना, तरी कमी वाटतोय लोकांना. मग काय पाहिजे बरं लोकांना? लगेच नाराज हो लोक, लगेच मागचं विसरून जाता. आता एक महिन्याने जर थोडा कमी झाला की विसरून जाणार की आठ महिने आपल्याला काय दिलेलं आहे बुवा.
आपलं गाव कोणतं?
नामपूर.
काय वाटतं यावेळेस आमदार कोण होईल बागलांचा?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
कारण त्यांनी आमच्या बागलाण तालुक्यासाठी फार उत्कृष्ट कामं केलेली आहेत.
पण तुमच्या नामपूरमध्ये कामं केलीत का?
भरपूर कामं केली त्यांनी.
काय काम केलंय?
हनुमान मंदिराला त्यांनी एक कोटी रुपये मंजूर करून आणून दिलेले आहेत. आता भवानी मातेच्या मंदिराला चार कोटी रुपये मंजूर करून आणून दिलेले आहेत. काही आदिवासी लोकांना शेड आपलं हे काय म्हणतात त्याला, लग्न लग्न कार्याचं मंगल कार्यालय करून दिलेले आहे त्यांनी.
वाटतं का ते परत आमदार झाल्यावर विकासाचा अजेंडा राबवतील?
आम्हाला शंभर टक्के गॅरंटी बागलाण तालुक्यात आमचे दिलीप मंगळू बोरसे हेच आमदार बनतील.
पण याच्या मागे पण काही आमदार होऊन गेले, त्यांचा पण काही इकडे जनसंपर्क वगैरे असेल?
आता पाच पंचवार्षिक झाल्या, पाच पंचवार्षिकपासून बी जे पीच आमच्या म्हणजे बागलाण तालुक्याला बी जे पीच आमदार येत आहेत. कोणी किती बी हे करेल तर आमचे दिलीप मंगळू बोरसे हेच आमदार बनतील.
गाव कोणतं?
नामपूर.
काय वाटतं कोण बनेल यावेळेस बागलांचा आमदार?
B J P, Dilip Borse साहेब.
काही कामं केली त्यांनी गावात?
कामं आता आपण ज्या रस्त्यावर उभे आहे हेच त्यांचंच काम आहे. कामं भरपूर केले, या वर्षी जास्त कामं केले बुवा त्यांनी.
निवडणुकीला सामोरे जाताना दिलीप बोरसेच आम्हाला पाहिजे, दिलीप बोरसेच येतील.
मग मागे पण आमदार होऊन गेले आहेत ना, खूप आमदार होऊन गेले, त्यांनी काय त्यांच्या कारकिर्दीत कामं केली?
आता कसं आहे, कामं राहता भरपूर करता, पण दिलीप बोरसेसारखं कामं आजपर्यंत कोणी केले नाही बुवा इथं.
मग तुमची पसंती तुतारीला की कमळला?
कमळ. आम्ही नरेंद्र मोदींना मानणारे लोक आहोत आणि आम्ही मोदींकडे पाहून मतदान करू कमळला. आलं का लक्षात?
जायखेडा.
काय वाटतं कोण बनेल यावेळेस बागलाणचा आमदार?
दिलीप बोरसे.
तुमच्या गावात कामं केलीत?
भरपूर.
पण मागे पण मा काही माझे आमदार होऊन गेले, त्यांनी कामं केले असतील ना?
एक पाच वर्षापूर्वी हेच आमदार आहे आमचे.
मग कोणाचं काम चांगलं वाटलं, माजी आमदारांचं की आता विद्यमान आमदारांचं?
दिलीप बोरसेंचं.
ताई, तुमचं गाव कोणतं?
जायखेडा.
कमळ का तुतारी?
आ?
कमळ का तुतारी?
कमळ.
कमळ का तुतारी?
कमळ.
कमळ. गाव कोणतं?
मळगाव.
आपण बाजारात तरुणांचाही कौल जाणून घेत आहोत. दादा, आपलं गाव कोणतं?
नामपूर.
काय वाटतं कोण बनेल यावेळेस आमदार?
आमदार तर आमच्या हिशोबाने म्हणजे या बागलाण तालुक्यात म्हणजे आपल्या दिलीप मंगळूची शक्यता वाटते आपल्याला. दिलीप मंगळू साहेब.
त्यांनी कामं केली आपल्या भागात, परिसरात, गावात?
भागात, परिसरात आणि पूर्ण गावात म्हणजे पूर्ण विकास केला आहे. आणि तरी म्हणजे यावेळेस म्हणजे आमचा तरी अंदाज आहे की दिलीप मंगळू येतील.
परंतु हे आमदार निवडणुकीसाठी संपर्कात येतात किंवा गाठीभेटी करतात, पण याच्यापूर्वी या आमदारांनी कधी गाठीभेटी केल्यात का आपल्या गावात?
आमचे जे आमदार आहेत ना ते कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू सध्याच्या गोरगरिबांसाठी कंटिन्यू हमेशा म्हणजे धावून जातात.
बाबांचा कौल जाणून घेऊ. बाबा, कोणतं गाव आपलं?
वायगाव.
यावेळेस आमदार कोण बनेल बागलाणचा?
बागलाणचा <clears throat> दिलीप मग कोणते बोरसे उभे आहेत ना.
बोरसे आणि दीपिकाताई चव्हाण. कमळ का तुतारी?
कमळ कमळ.
विकास केलाय का कमळ गावात? काय काम केलंय तुमच्या गावात?
हां, आमच्या गावात काय राम मंदिरला मदत केली त्यांनी, सभा मंडप बांधलेला आहे.
तुमच्या गावात काय काम केलंय? समाधानी आहेत अशा कामांवर?
हो.
वाटतं का तेच पुन्हा निवडून आल्यानंतर विकास करतील गावाचा अजून?
आहे मग काही हो, आता पुढे मागल्या वर्षी ते केलं त्यांनी.
तुमचं गाव कोणतं?
बिलपुरी.
काय वाटतं कोण निवडेल यावेळेस आमदार म्हणून?
या वर्षी माझ्या अंदाजानुसार दिलीप बोरसे साहेब हेच निवडले पाहिजे असा एकंदरीत अंदाज आहे.
तुमच्या गावात काही कामं केली त्यांनी?
हो, आमच्या गावात तर केलेच आहे, पण आजूबाजूला परिसराला मी कायम बऱ्याच गावांना फिरत असतो, तर त्यांच्या विकास कामाची खूप वाटचाल चांगली वाटली मला. आणि त्यांच्याकडं कुणा एकंदरीत कुठेही नुकसान भरपाई नुकसान झाली, कुणाचं शे घर जळालं किंवा काही झालं तर कुठल्या निधीची न गरज असता तो माणूस गावातले दोन लोक तिथे गेले आणि त्यांनी जो काही विचार सर बुवा असं जर झालं ते मोकळ्या हाताने त्या व्यक्तीला मदत करण्याची माझ्या डोळ्यासमोर दोन चार वेळा मी पाहिलेले आहे. आणि कामाच्या बाबतीत बोलले तर या अडीच वर्षात खूपच कामं केलेली आहेत त्यांनी. बोरसे साहेब
वाटतं का ते पुन्हा निवडून आल्यावर असाच विकास कामं करतील?
हो, करतील ना, शंभर टक्के करतील. हो.
मग तुमची पसंती तुतारीला का कमळला?
आमचे बोरसे साहेब कमळ.
दादा, आपलं गाव?
नामपूर.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार म्हणून निवडून येण्याची जास्त चान्सेस कोणाचे?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
त्यांनी बहुतेक कामं केलेले आहेत.
तुमच्या परिसरात गावात काही कामं केली?
मग इथं गावात समाधान आहे.
समाधानी आहात तुम्ही त्यांच्या कामात? यापूर्वी पण काही आमदार होऊन गेले, त्यांनी काही कामं केली होती आपल्या परिसरात?
नाही, त्यांनी मागे पण केलं, आत्ता पण केलं.
कोणी केलं?
दिलीप मंगळू बोरसे.
तुमचं गाव कोणतं?
टिंगरी.
मग मला हे सांगा, आता बागला आमदारकीची निवडणूक लागली, वीस तारखेला मतदान करायचंय, तुमचं मतदान कोणाला, कमळला का तुतारीला?
कमळ आहे.
तुमच्या गावात कामं केलीत का कमळने?
हां.
मावशी, आपलं गाव कोणतं?
नामपूर.
काय वाटतं, कोण बनेल यावेळेस आमदार?
तेच बोलतीत ना, आपले जे जुने आहेत ते.
कोण, तुतारीवाले का कमळवाले?
कमलवाले जमतीत नाही.
त्यांनी विकास कामं केलीत का गावात?
काय ते काय आपल्याला माहिती नाही, आपण कधी जाते.
तुम्ही एस टीचा प्रवास करता तेव्हा तुम्हाला सवलत मिळते का?
नाही.
तुम्हाला अर्ध तिकीट सवलत वगैरे, पूर्ण तिकीटचं
नाही ना अजून.
तुम्ही सवलत नाही घेत का?
नाही ना.
नामपूर गावातील या बाजारपेठेतील आपण दुकानात आलेला आहोत. चप्पलचं दुकान आहे. आपण त्या दादांना विचारणार आहोत, काय वाटतं, काय वातावरण आहे एकंदरीत, कोण मारणार यावेळेस बागलाण विधानसभेची आमदारकी?
तुतारी.
काय कारण?
आता विकासाच्या हिशोबाने आमदार साहेबांचे मागचे कामं भरपूर झालेले आहेत, परंतु आता लोकांना चेंजेस पाहिजेत तर करतील लोक बदल असा.
ते ज्यावेळेस आमदार होते दीपिकाताई, त्यावेळेस त्यांच्या कारकिर्दीत आपल्या नामपूर गावामध्ये काही कामं झालीत परिसरात?
रस्त्यांचे वगैरे भरपूर कामं झालेले होते. शेतकऱ्यांचे पण प्रश्न त्यांनी मांडलेले होते विधिमंडळात. भरपूर प्रमाणात त्यांनी शेतकऱ्यांना पण मदत केलेली.
विद्यमान आमदारांनी काही कामं केलीत गावात?
रस्त्याचे कामं भरपूर प्रमाणात झालेले आहेत.
मग तुमची पसंती कोणाला, तुतारीला की कमळला?
यावेळेला बघू आता चेंजेस, तर तुतारीचा विचार विचार चालू आहे.
दादा, आपलं गाव कोणतं?
बेलपुरी.
बागलाणचा आमदार कोण होईल यावेळेस?
ते कन्फ्यूज आहे, सांगता नाही येणार.
मतदान तर करायचंय, कोणाला करणार?
हो, तुतारीला.
त्यांनी तुमच्या त्या त्या त्यांच्याकडे जेव्हा सत्ता होती, आमदारकी होती, त्यावेळेस त्यांनी तुमच्या गावात काही विकासाची कामं केली?
केलेले आहेत.
एखादं काम सांगता येईल?
आमचं संपूर्ण गाव जंगलग्रस्त आहे, म्हणजे जंगल आहे आमच्या गावाला. शंभर टक्के पाणलोट क्षेत्रात घेतलं होती, म्हणजे तुम्हाला पाहिजे तिथं तुम्ही नाला बंद बांधा. एकदम चांगलं काम केलेलं आहे.
त्या काळात विद्यमान आमदारांनी काही कामं केलीत का बोरसे साहेबांनी?
त्यांनी पण केलेले आहेत.
त्यांनी कुठलं काम केलंय?
आमच्या राम मंदिराला पस्तीस लाख रुपये मंजुरी दिली होती.
मग तुमची आता पसंती कोणाला, तुतारीला की कमळला?
तुतारीला.
दादा, आपलं गाव कोणतं?
नामपूर.
काय वाटतं यावेळेस आमदार कोण होईल बागलाणचा?
कमल.
काय कारण?
कामं चांगले होत आहे त्याच्यासाठी.
काय काम केलंय त्यांनी?
काम रस्ते चांगले केले, काही योजना भारी भारी काढले.
मग यापूर्वी पण आमदार होऊन गेले असतील, त्यांनी विकास कामं केले असतील ना त्यांच्या कारकिर्दीत?
हो, त्यांनी बी केले, पण आता थोडं बरं वाटतंय बुवा.
कोणाचं काम चांगलं वाटतं, आताच्या आमदारांचं का जे मागे होऊन गेले त्या आमदारांचं?
आता थोडं बरं वाटतंय.
तुमची पसंती तुतारीला की कमळला?
कमलला.
आपलं गाव
नामपूर.
काय वाटतं, बागलाणचा आमदार कोण होईल यावेळेस?
दिलीप मंगळू बोरसेच होईल.
येणाऱ्या नवीन आमदारांकडून काय अपेक्षा?
येणारा काही नाही, आता रस्ते वगैरे म्हणजे चांगले बांधकाम केले आहेत. काही इथं म्हणजे योजनांना काहीतरी पैसे दिले त्यांनी मंदिरं बांधण्यासाठी, काही गावचं सुधारण्यासाठी, रस्त्यासाठी भरपूर पैसे दिले तिथं दिलीप मंगळू बोरसेंनी, भाजपा सरकारने.
तुमचे तुमच्या का म्हणजे याच्यामध्ये तुम्ही आता मागे पण आमदार बघितलं असणार, होऊन गेले, त्यांच्या काळात काही कामं झाली होती आपल्या भागात?
नाही, त्या काळात काही कामं झाले नाही एवढे.
तुम्ही कोणाच्या कामावर समाधानी आहात आता?
भाजपाच, बीजे दिलीप मंगळू बोरसेंच्या.
का
नामपूर.
कोणाची आहे हवा नामपूरमध्ये?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
कामं चांगले आहेत त्यांचे, कामं सगळे व्यवस्थित केले, रस्ते केले, बरेचसे क्षेत्र स्टँड वगैरे सगळं गावातलं बरेचसे कामं त्यांनी केलेले आहेत.
मागे पण आमदार येऊन गेले असतील, निवडून गेले असतील, त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत काही कामं केले असतील, आठवतात?
हो, केले त्यांनी, पण एवढं खास काही केलेलं नाही, पाहिजे तसं काही केलेलं नाही.
मग काम कोणाचं चांगलं, तुतारीचं की कमळचं?
कमलचं कमलचं चांगलं.
नमस्ते, आपलं गाव कोणतं?
सारद्याचे आम्ही इथं नामपूरला दुकान आहे आमचं.
काय वाटतं बागलाणचा आमदार कोण होईल यावेळेस?
बागलाणकरांनी एकच लक्ष दिलं लक्ष द्यायला पाहिजे की आपल्याला आमदार नसून आपल्याला मंत्री आणायचं आहे. आपल्याला खूप मोठं सुवर्ण पदक मिळणार मिळेल असं वाटतं आहे मला, कारण आपल्याला तिसऱ्यांदा आपले दिलीप मंगळू बोरसे हे जर आमदार झाले बी जे पीचे, की वरिष्ठ आपल्याला नरेंद्र मोदी साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली खूप चांगलं काम करत आहेत आणि जर ते आले तर आपल्याला बागलांसाठी आमदार नसून एक मंत्रीपद, खूप चांगलं मंत्रिपद मिळेल आणि आपल्या कामांची खूप भरभराटी होईल अशी जनतेला आपण विनवणी करतो. आणि प्रत्येकाने घरातून निघून प्रत्येकाने आपल्या शेजारच्याला बोलून आणि मतदान हे हक्काने केलं पाहिजे प्रत्येकाने. हां हां कारण मतदान हा आपला जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो केलाच पाहिजे. कारण तुम्ही कोणालाही द्या, मतदान मात्र शंभर टक्के आणि एकशे एक टक्के मतदान करा.
परंतु निवडून येण्यासाठी आपल्याला विकासही हवा असतो. आमदारांनी विकास केलाय,
खूप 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 विकास केला आहे, खूप विकास पुरुष आहेत ते आणि खूप चांगले काम करत आहेत. आज एवढ्या एक मागच्या ह्या पंचवार्षिकमध्ये खूप चांगल्या ठिकाणी अनुभव येत आहेत आणि खूप चांगलं काम होतं आहे.
समाधानी आहात त्यांच्या कामावर?
खूप खूप समाधानी आहे सर.
आजी, आपलं गाव कोणतं?
कोडबेल.
यावेळेस आमदार कोण बनी, तुतारीवाला का कमळवाला?
ते काय सांगता नाही येणार भाऊ मला.
मतदान तर करणं पडी ना.
मतदान करत ना कमळ.
कोण लेकर?
कमळ कमळ.
आपलं गाव कोणतं?
श्री बरोडे.
काय वाटेल या टाइमला आमदार कोण बनी बागलांना? बागलांना आमदार कोण बनी?
बागला नाम नाम ना बोरसे.
कामं करेल शेत गावात?
हां.
मग गाव कोणतं?
उतराना.
काय वाटेल या टाइमला आमदार कोण होईल?
ते आमदार शक्यता कमी शे, मतदान उभा असे तर.
सतरा जण शेत, त्यांनापैकी कोण? कमळवाला, तुतारीवाला का बॅटवाला?
शक्यता कमळवालाच वाटत मला. त्यांनी उतराना मा त्या पुतळाला पंचवीस लाख दिल शेतस.
तुम्ही पसंती कोणले, कमळले का तुतारीले?
मी तो तरी आमना बहुतेक.
मावशी बाजार करून घराकडे जात आहेत, आपण त्यांचा कौल जाणून घेऊ. मावशी, गाव कोणतं तुमचं?
नामपूर.
काय वाटतं यावेळेस आमदार कोण असेल बागलांचा?
हां,
बागलांचा आमदार कोण असेल यावेळेस?
काय आता सांगता नाही येणार आता.
तुतारी का कमळ?
क- कमळ.
कामं केलेत का गावात त्यांनी?
हो.
तुमचं गाव कोणतं?
उतराने.
काय वाटतं कोण बनेल आमदार यावेळेस?
आमदार दिलीप मंगळू बोरसे.
गावात कामं केलीत?
हो, भरपूर केलेले आहेत.
खुश आहात त्यांच्या कामावर?
एकदम खुश आहेत.
वाटतं ते पुन्हा निवडून आल्यावर कामं करतील?
निवडून येणार शंभर टक्के.
पण कामं करतील का पुढे निवडून आल्यावर?
शंभर टक्के काम करतील.
मावशी, गाव?
सटाणा.
यावेळेस मतदान कोणाला?
बी जे पीला.
कामं केलेत का गावात?
मग बर.
खुश आहात त्यांच्या कामावर?
हो.
लाडकी बहिणीचे पैसे भेटतात?
हो.
अंबासन.
यावेळेस आमदारकी कोणाच्या बाजूला?
बोरसे साहेब.
काय कारण?
प्रगती, विकास.
काय केलाय?
भरपूर केला आमच्या गावामध्ये. आता खंडेराव महाराजांसाठी चार कोटी रुपये दिले. आज जेजुरी प्रति जेजू जेजुरी तिथं साकार होते अंबासनमध्ये आणि बाकी सगळा विकास बघतोय मी.
खुश आहात या कामावर?
हो, भरपूर.
मागे पण काही आमदार होऊन गेले असतील, माजी आमदार वगैरे, त्यांनी तुमच्या गावात काही विकासाची कामं केली?
ज्याच्या त्याच्या परीने केले, पण यांनी भरभरून दिलं आणि अजून पुढून पण अपेक्षा आहे त्यांच्याकडनं.
काका, तुमचं गाव?
सटाणा.
यावेळेस आमदार कोण होईल बागलांचा?
दिलीप आमदार.
काय कारण?
कारण त्यांनी आम्हाला पाणी आणलं, सगळ्या योजना चांगल्या आणलेल्या आहेत. त्यांच्या माध्यमातून आम्हाला योजना चांगल्या भेटलेल्या आहेत.
काय योजना मिळाल्या आहेत?
पाणी आणलेलं आहे सुभाष भामरे, त्यांनी पाणी आणलं आहे. आमच्याकडून एक चूक झाली की सुभाष भामरे पडून गेले.
त्यांनी केलेल्या विकास कामावर तुम्ही खुश आहात?
हा, खुश आहेत आम्ही.
वाटतं का ते पुन्हा आमदार झाले तर ते विकासाचे कामं असे सुरू ठेवतील?
शंभर टक्के विकास करतीलच ते.
आता मागे पण खूप आमदार होऊन गेलेत, त्यांनी पण त्यांच्या काळात काही सटाण्यात कामं केली असतील ना?
ते नाही माहिती आम्हाला, जे माहिती आहे ना आत्ताच्या ते आम्ही उत्तर देतोय.
दादा, तुमचं गाव कोणतं?
नामपूर मोराणे.
बागलांचा आमदार कोण होईल आता?
दिलीप मंगळू बोरसे.
गावात कामं केली?
हो.
काय काम केलं त्यांनी?
कॉन्क्रिटीकरण, हे शेड.
मागे पण काही आमदार होऊन गेलेत ना, त्यांनी पण विकास कामं केले असतील ना?
हो, केले होते पण.
तुमची पसंती कोणाला मग, कमळला की तुतारीला?
कमळ.
कमळला. दादा, तुमचं गाव?
मोराणीच आहे आमच्या गावात.
काय वातावरण?
वातावरण चांगलं आहे, बी जे पीचं वातावरण.
विकास कामं झाली?
भरपूर कामं झालीत आमच्या गावात बी कामं झाली आहेत. बोरसेने भरपूर कामं दिलेली आहेत आमच्या गावात.
जय हरी बाबा.
जय हरी रामकृष्ण हरी.
गाव कुठलं आपलं?
कोटबेल.
काय वाटतं यावेळेस बागलांचा आमदार कोण?
बाग बागलांचा आमदार दिलीप बोरसेच राहील, यात तीळ मात्र शंका नाही. तो बी लीडवर राहील.
काय कारण?
कारण म्हणजे विकासाचे काम, माणूस हुकमी माणूस आहे, कोणाला आरेरवे नाही, पदवर राहून सुद्धा गण आमदार थोडेसे आले की लगेच भाषा बदलून जाते. या माणसाची जवळजवळ ऐंशी सालापासून कर्मचाऱ्याला त्रास नाही, बोलणं भाषा कोणी गेलं तर भाषा चांगली आहे, त्याच्यामुळे हा माणूस विकासाचाच माणूस आहे आणि हक्काचा माणूस आहे. शंभर टक्का दिलीप बोरसेच येईल यात तीळ मात्र शंका नाही.
पण माणसं निवडून येतात, बदलून जातात, हा माणूस बदलेल का?
बदललाच नाही, आजपर्यंतचा इतिहास आहे, बदललाच नाही.
सटाणा.
काय वाटतं यावेळेस आमदार कोण होईल?
बोरसे साहेब.
कामं केलीत गावात,
मग बरेच कामं चालू आहे ना.
समाधानी आहे त्या कामात?
हो, आनंदित.
ह्या ज्या शासनाच्या योजना आहेत, रेशन फ्री मिळणं किंवा एस टीमध्ये तिकिटात सवलत मिळणं, लाडकी बहीणचे पैसे मिळणं, याच्यातला कुठला अ, योजनांचा लाभ घेता तुम्ही?
मी सगळ्याच केलेलं आहे.
याच्यावर समाधानी आहात?
मग समाधानी, आनंदित आहे.
दादा, तुमचं गाव काय वाटतं?
रौड बागलाण तालुक्याची शेवटची बाँड्री.
बागलाण तालुक्याची शेवटच्या बाउंड्रीवरच्या गावावरची तुम्ही आहात. काय वाटतं बागलाणचा आमदार कोण होईल?
बागला बागलाणचा आमदार दिलीप अण्णा.
तुमच्या गावात काही कामं केलीत का?
कामं केली आहेत आणि का झाले असते, पण त्यात वेगळं कारण होतं, त्याच्यामुळे होणार आहेत, पण दिलीप बोरसे.
मागे पण आमदार होऊन गेले, त्यांनी काही कामं केली असतील ना गावात?
नाही, आमच्या काहीच नाही.
हा, तुमचं गाव?
सारदं.
या टाइमला आमदार कोण होईल?
दिलीप बोरसे.
गावात कामं करेल शेत?
हा.
काय काम करेल शे सांगताय का एखादं?
सभा मंडपनं मोठं छड बांधेल एक आणि
आता तुम्ही एवढा ज्येष्ठ शेतस, मागे बी काही आमदार बी घ्या होतीन, बरोबर छे ना? बोरसे साहेब ना पहिले बी काही आमदार बी घ्या, त्यासनी काही कामं करतात का गावात?
हा, करेल, पहिला बी करेल छेत आणि आता बी भरपूरच मागले निधीच ना चांगला कामं करत.
मग तुम्ही पसंती कोणले, कमळले का तुतारीले?
कमी कम.
आमदार आता
तुतारी का कमळ?
कमळच होईल असं माझा अंदाज आहे बा.
तुमच्या गावात कामं केलीत का त्यांनी?
किरकोळ कामं केले आहेत बा.
गावाचं नाव?
विजोरस.
गाव कुठलं आपलं?
सटाणा.
काय वाटतं कोण बनेल आमदार यावेळेस?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
कारण पक्ष बी जे पी.
पण विकास कामं केलीत का?
कामे भरपूर आहे.
वाटतं का ते निवडून आल्यावर परत विकास कामं करतील?
मग एकशे एक टक्के.
दादा, तुमचं गाव कोणतं?
मळगाव.
कोण बनेल यावेळेस आमदार बागलाणचा?
दिलीप बोरसे.
काय कारण?
कामं चांगले आहेत त्यांचे.
काय काम केलं तुमच्या मळगावमध्ये?
कामं भरपूर केले, रस्ते केले, त्याच्यानंतर मशानभूमी केली आहे, त्यानंतर आपलं सभा मंडप बांधलं त्यांनी.
याच्या मागे पण मा माझे आमदार होऊन गेले, निवडून गेले होते, बरोबर? तर त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत काही काम केलं होतं का मळगावमध्ये?
कामं झाले ना, पूर्वी पण कामं झाले.
मग तुम्ही कुठल्या कामावर समाधानी आहात, दिलीप मंगळू बोरसे की दीपिकाताई चव्हाण यांच्या?
आम्ही दिलीप मंगळू बोरसे.
अच्छा ताई, तुम्हाला काय वाटतं, कमळ का तुतारी?
कमळ.
अशा प्रकारे आपण जाणून घेतला मोसम खोऱ्यातील नामपूर या गावातील आठवडे बाजारात आलेल्या बाजार करूंचा त्यांच्या मनात कोणाच्या बाजूला कौल होता, कुठल्या उमेदवाराला पसंती होती याचा कौल जाणून घेतला. असेच कौल जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. कॅमेरामॅन गणेश पवारसह मी भैयासाहेब माळी, बागलाण वृत्तांत.